गणगणगणात बोलतो Swadgatha या माझ्या चॅनेलवर तुम्हा सर्वांचे मनापासून खूप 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 स्वागत आहे. चला तर आज मी बनवले आहे पीनट बटर. यालाच शेंगादाण्याचं लोणी असंही म्हणतात. हे आपण पोळी, ब्रेड, भाकरी बरोबर लावून खाऊ शकतो. चला तर त्यासाठी काय काय साहित्य लागतं ते पाहूया. मी इथे ही वाटी घेतली आहे. या वाटीच्या मापाने दोन वाट्या शेंगादाणे घेतले आहेत. तीन ते चार चमचे तेल घेतलं आहे आणि अर्धा चमचा मीठ घ्यायचं आहे. मिठाचं प्रमाण थोडं कमी झालं तरी चालेल, पण अर्ध्या चमच्यापेक्षा जास्त घेऊ नका. चला तर आपण आता करायला सुरुवात करूया. गॅस लावला आहे. गॅस मंदच ठेवायचा आहे आणि पॅनवर शेंगादाणे भाजून घ्यायचे आहे. Swadgatha या माझ्या चॅनेलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर लवकर लवकर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. म्हणजे मग तुम्हाला इथून पुढच्या सर्व रेसिपींचे नोटिफिकेशन्स मिळत राहतील. मंद आचेवर असे छान खरपूस भाजून घ्यायचे आहेत हे शेंगादाणे. आता हे भाजून होत आले, झालेत भाजून. आता गॅस ऑफ करायचा आणि त्याच्यावर एक कपडा झाकून ठेवायचा, म्हणजे त्याची सालं लवकर निघतील. शेंगादाण्याची पूर्ण सगळी टरफल आपल्याला काढून घ्यायची आहे. हे पहा, हाताने चोळलं तरी आता पटकन निघतंय. हे पहा, अशी सगळी साल काढून घ्यायची आहे शेंगादाण्याची आणि आता मिक्सरला फिरवून बारीक पावडर करून घ्यायची आहे. हे पहा, खूप सुंदर बारीक असं कूट झालंय. आता त्याच्यामध्ये हे मीठ टाकायचं आहे. मी पुन्हा एकदा सांगते, मिठाचं प्रमाण अर्ध्यापेक्षाही थोडंसं कमी असलं तरी चालेल, पण जास्त असता कामा नये. आणि मी इथे साडेतीन चमचे तेल घेतलं आहे. आता हे आपल्याला मिक्सरला परत फिरवायचं आहे. भरपूर फिरवून घ्यायचं आहे आणि जेवढं बारीक करून घेता येईल तेवढं बारीक करायचं आहे, आपल्याला पेस्ट करायची आहे. हे पहा, अशी थोडीशी झाली आहे. आता ही आणखी थोडीशी फिरवून अशी झाली आहे. मिश्रण असं कसं थलथलीत झालं पाहिजे. हे पहा, हे आपलं झालं पीनट बटर. एकदम पौष्टिक असं हे पीनट बटर हे पंधरा ते वीस दिवस राहू शकतं आणि फ्रीजमध्ये ठेवलं तर महिनाभरही राहू शकतं. हे आपण पोळीवर रोल करून खाऊ शकतो, ब्रेडवर टाकून खाऊ शकतो, भाकरीबरोबरही खाऊ शकतो. लहानांपासून वृद्ध लोकांपर्यंत सगळ्यांना चालेल असं हे पीनट बटर आहे. चला तर मग माझी ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही पण नक्की करून पहा आणि मला कमेंट करायला विसरू नका. चला तर मग अशाच नवनवीन रेसिपींसाठी पुन्हा पुन्हा भेट द्या माझ्या Swadgatha चॅनलला. चला तर मग भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. माझा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.